आज वाडा भिवंडी महामार्गावर कुडूस येथे स्वाभिमान संघटना व महाराष्ट्र समर्थ कामगार संघटना यांच्या नेतृत्वाखाली रस्त्याचे निकृष्ट काम करणारे ठेकेदार व पीडब्ल्यूडी अधिकारी यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आले होते. यामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. भिवंडीवाडा मनोर मार्गावर झालेल्या निकृष्ट दर्जाची कामे आणि त्यामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर अनेक जण यामुळे अपंग झालेले आहेत. या विरोधामध्ये अनेकदा आंदोलन करून देखील त्याची चौकशी होत नाही, म्हणून आज पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कुडूस नाक्यावरती स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून ग्रामस्थांनी वाडा भिवंडी महामार्ग रोखून धरला होता.
मूल उद्देश होता की जो वाडा भिवंडी आणि मनोर जो रस्ता आहे यो अतिशय निकृष्ट पद्धतीची याची दुरुस्ती सुरू आहे. ज्या वेळेस सुप्रीम कंपनी असताना सुप्रीम कंपनीवर एक गुन्हा दाखल झाला, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला, त्यांची एस आय टी मार्फत चौकशी झाली. त्याच्यानंतर त्या शासनाने त्याला सत्तर करोड रुपये निधी दिला. तो निधीचा टेंडर झाला, तो टेंडर जिजाऊन जिजाऊ कंस्ट्रक्शन कंपनीला दिला आणि ते कंपनीने ते काम सुरू केलं दोन वर्षापासून. तुम्ही बघत असाल तर मागील दोन वर्षापासून या रस्त्याचं कामाची कुठे सुरुवात झाली, तात्पुरती डागडुगी केली जाते, पण रस्त्याची परिस्थिती आहे तशीच राहते. तसाच दुसरा एक रस्ता आमचा होता, जिजाऊ कंस्ट्रक्शनच केला होता, कुडूस ते कोंडला. तो प्रतिभा पाईप पासून ते कोंडला स्टॉप पर्यंत हा रस्ता साडेआठशे मीटर रस्ता न करताना त्र्याण्णव लाख रुपये काढले पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी यांनी संयुक्त. तसेच सापरोंडा फाटा ते उचाट हा रस्ता तीन करोड रुपये निधी होता डांबरी रस्त्याला, तोही अतिशय निकृष्ट बनवला, तोही जिजाऊ कंस्ट्रक्शनचा. चौथा रस्ता आमचा होता डाकिवली फाटा ते डाकिवली गाव, हा कॉन्क्रीटकरणचा रस्ता आहे. हा दोन वर्षापासून रस्ताच पूर्ण होत नाही. आम्हाला माहिती म्हणजे ऐकलेले आहे आम्ही का कॉन्क्रीट रस्ता दोन दिवसात किंवा तीन दिवसाच्या टप्प्याटप्प्यात पूर्ण होतात, छोटे रस्ते असतात ते. पण हा छोटा रस्ता दीड किलोमीटर नाही, त्याला दोन वर्ष झाली पूर्ण होत नाही, अशी परिस्थिती आहे. तसाच हा देवघरचा रस्ता आहे, हा रस्ताही अतिशय निकृष्ट. इथं गंदे कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे, त्यांनी या रस्त्याला जवळजवळ अडीच करोड रुपये खर्च केलं, पण रस्त्याची परिस्थिती तशीच आहे, कुठेही डांबर दिसणार नाही. ते तसाच एक कोंडला ते खैरा रस्ता आहे, गणोरे नावाचा कॉन्ट्रॅक्टर शिवशाही, हाही रस्त्याची तीच अवस्था. हे मुख्य रस्ते आहेत. म्हणून या सर्व रस्त्यांसाठी जो आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केला होता की हे सर्व रस्ते कॉन्क्रीटीकरण होण्याचे गरजेचे आहेत. आज संसदीय अधिवेशन सुरू आहे, विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे, तिथेही आमच्या आमदारांमार्फत का बाबा तुम्ही तिथं मागणी करा ना, आम्हाला हे रस्ते कॉन्क्रीट मंजूर करून द्या. आणि आता जे काय वर्तमानपत्रात बातमी होती सत्तर करोड मंजूर झाले, हे सत्तर करोड जर मंजूर केले तर पुन्हा ठेकेदार आणि पीडब्ल्यूडी अधिकारी या या पैशांवर जीवन आपला जगत राहणार, यांना लोकांशी काही घेणं देणं नाही. आज तीनशे तीनशे चारशे चारशे लोकांचा मृत्यू होतो, जर उद्या या ठेकेदारांची पोरं आलं तर या रस्त्यात मृत्यू झाल्यानंतर त्यांचे डोळे उघडणार का? अजून यांना किती लोकांचे मृत्यू पाहिजेत, किती लोकांचा अपंगत्व पाहिजे, यासाठी हा खरं तर आमचा आज रस्ता रोको होता.
मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही अ, इथे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनानंतर अ, तुम्हाला त्याचा काय बेनिफिट झालं का?
मागच्या वेळेस जो आंदोलन केलं, आज जे सत्तर करोड जो मंजूर केलं, जो आमदार आमचे असते शांताराम मोरे, सुनील भुसारा, लोकप्रतिनिधी, हे कुठल्या पक्षाचे नाही, हे कुठल्या पक्षाचे नाही. ह्या लोकांनी विधानसभेत याच्यासाठी आवाज का उचलला तर लोक मरतात. साडेतीनशे चारशे लोक जर रस्त्याच्या अपघातात मरत असतील तर मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी इथं आम्हाला जगण्याचा अधिकार तरी कोणी दिला मूलभूत? याच्यापेक्षा आमच्या आमच्यासाठी शोकांतिकेची गोष्ट नसावी.
आपण का कॉन्क्रीटसाठी मागणी केली होती, त्यानंतर सत्तर करोड हे अ, निधी उपलब्ध झाला आहे, त्याबद्दल काय सांगा?
जे त्याच्यासाठी आक्रोश केला आम्ही की आम्हाला सत्तर करोड देऊ नका. जर पीडब्ल्यूने त्याचा आराखडा तयार केलाय अठराशे दोन हजार करोडचा, तर अठराशे दोन हजार करोड रुपये द्या आणि नामांकित कंपनी, अशा कंपनीला तो ठेका द्या आणि संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण करा. ह्या ह्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं आणि या भावना आमच्या आता विधानसभेत पोहोचल्यात. तिथं आता लाईव्ह सुरू आहे आता आंदोलनाची. मी तुमच्या सर्व पत्रकार मित्रांचा आभार मानेन का आपण जे लाईव्ह ठेवलं, आपण जे आता कव्हरेज दिलं, त्याची विधानसभेत आज दखल घ्यायची वेळ आली. मी तुम्हालाही मनापासून धन्यवाद देईन.
हे आता आंदोलन आपण स्थगित केलं, ते आता आपल्या मागण्या पूर्ण झाल्या का आता?
हे आम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. तुम्हाला मी मगाशी माझ्या भाषणात उल्लेख केला का जर आता याच्यापेक्षा भावना जर तीव्र जर झाल्या तर या लोकांचा मी करेक्ट कार्यक्रम करीन. मग यांना कुठलीही मला टोकाची भूमिका घ्यायला लागली तर जनतेच्यासाठी मी ती भूमिका घ्यायला तयार असेल.
तीन महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाला केल्याची लोक दाखवली किंवा कुठलंही आश्वासन पूर्ण केलं नाही, आता होतील का?
हा, आता त्यांना पूर्ण करावेच लागतील, नाही तर मी सांगतो ना का त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. आम्ही तेव्हा आश्वासन, आमचं एक आश्वासन शासनाने पूर्ण केलं का पुन्हा सत्तर करोड केले, पण आम्ही सत्तर करोड मध्ये समाधानी नाहीत. आम्हाला त्या रस्त्यासाठी सतराशे अठराशे दोन हजार जो काय पीडब्ल्यूने आराखडा तयार केलाय त्याप्रमाणे तेवढी मंजुरीची आम्हाला आवश्यकता आहे. म्हणून तर हा आमचा आज आक्रोश मोर्चा होता आणि तो आज विधानसभेत आमच्या मोर्चाची दखल घेतली. आज आमदारांनी पुन्हा आता मला कार्यकर्ते सांगितलं विधानसभेत आपली बातमी सुरू आहे, तिथं आमदारांनी आता मुद्दा लावून धरलाय. आणि या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत हे पालघर आणि ठाणा जिल्हा पहिले एकच होतं, म्हणजे आपल्याच जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत. तर मी अपेक्षा ठेवतो का लवकरात लवकर त्याची दखल घेऊन हा रस्ता पूर्ण कॉन्क्रिटीकरण होईल आणि उर्वरित रस्ते आहेत हे सुद्धा कॉन्क्रिटीकरण होतील. सुरू असलेली राहायला पाहिजे.
गीते साहेब, मागच्या जे काम टेंडर आपलं दिलं होतं त्या टेंडरची मुदत संपलेली आहे त्यांची, जे खड्डे वगैरे भरण्याचं त्यांचं.
चालू आहे पुढच्या जुलै अखेर
आता जे तुम्ही बोलले की ऐंशी ऐंशी लाखाचे दोन पॅच काढले, आता काम चालू आहे.
तेच काम सुरू आहे.
वार्षिक देखभालीचे जे तुम्ही बोलताय चालू आहे, ते काम योग्य प्रकारे चालू आहे? योग्य प्रकारे काम चालू आहे का?
हे पावसाळ्यात आपण तात्पुरते पावसाळ्यात डांबरीकरण करता येत नव्हतं,
आताच जे काम चालू आहे ते कुठल्या निधीतून चालू आहे?
त्याच त्याच हेडमधलं काम आहे. फक्त पावसाळ्यात आपण ते खडीने खड्डे भरले, पावसाळ्यात डांबर करता येत नाही आणि आता आपण एमपीएम ने भरू राहिलो.
ते योग्य प्रकारे काम चालू आहे का? तुमचं एवढं सगळ्या जनतेला सांगा की काम योग्य प्रकारे चालू आहे.
ठीक आहे, मी संबंधित शाखा अभियंत्याला एक
नाही संबंधित नाही, आम्हाला आता त्याचं उत्तर हवं आहे. काम योग्य चालू आहे का? तुम्ही ऐंशी लाख रुपये मंजूर केलेत ना वार्षिक निधीतून, काम योग्य प्रकारे चालू आहे का ते?
ए निलेश, ए निलेश, एक मिनिट. एस्टिमेट असं एमपीएम,
तुम्ही एवढं पगार घेताय फक्त का ऑफिसमध्ये जागा खुर्च्या थांबवायला का?
डोंगरे साहेब कुठे? डोंगरे साहेब,
ए त्यांना विचार, एमपीएम नंतर बीएम आणि बीसी असंच काम आहे का तुमचं आणि पूर हानीतलं आहे का?
हो हो वार्षिक वार्षिक देखभाल दुरुस्तीतला आले.
मग पूर हानीतला, एक एक मिनिट, पूर पूर हानीतला असेल तर एमपीएम नंतर बीएम बीसी झाल्यानंतर पुन्हा त्या कामाची देखभाल दुरुस्ती तीन वर्ष मेंटेनन्स आहे त्यांच्याचकडे. ते मेंटेनन्स चालू असताना तुम्ही अजून नवीन बिल कशी मंजूर, नवीन टेंडर कसे मंजूर करता?
मला एक सांगा, ते ऐंशी लाख पण त्या जिजाऊ कन्स्ट्रक्शन कडनंच घेतलेत का काम चालू आहे?
तीन वर्ष त्याला ते खड्डे परत जर भरायचे मेंटेनन्स मध्ये, तर परत टेंडर कशासाठी काढता?
हा, ते पण टेंडर त्यांना दिले. कसं काय आपल्याला लाजा कशा राहिल्यात नाही? ज्या माणसांनी रस्त्याचे सत्तर कोटी काढून खाल्ले त्यांना पुन्हा तुम्ही देखभालीचं ऐंशी लाखाचं काम देताय.
तुमचा रस्ता आणि हे रस्ता
हा, काय ब्लॅक लिस्टला काम तुम्ही प्रस्ताव का नाही केला? मागच्या वेळी दुसरं एक आश्वासन दिलं होतं तुम्ही.
काम
तुम्ही एक सांगा मला, मागच्या वेळी दिलं का ब्लॅक लिस्टचा आम्ही तुम्हाला तिथे प्रस्ताव पाठवतो, पाठवला प्रस्ताव?
कार्यकारी अभियंताला.
नाही, मला प्रस्तावाची आता प्रत हवी आहे साहेब. जो प्रस्ताव तुम्ही पाठवला बोललो होतो मागच्या, आम्ही इथे मोर्चा आंदोलन करतोय, उन्हात बसतोय, आम्हाला काय चुकिया नाहीत का? आम्ही वेड्या मूर्ख नाही तेवढी जनता. या माया भगिनींनी इथे रस्त्यात येऊन उन्हात बसतात, वेडे आहेत काही देऊन बसायला? तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की ब्लॅक लिस्टचा केलेला पूर्ण प्रस्ताव मी तुम्हाला सादर करतो. मला आता या आंदोलनामध्ये येताना तुम्ही तो आणला असेल तो द्या, त्याशिवाय सुटका होणार नाही, इथून देणार नाही आणि इथून तुम्हाला जाऊन पण देणार नाही, काही करा.